कारनामा मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता आज एक कथानक स्वरूपामध्ये एक कथानक आपल्यासमोर मांडणार आहे. घटना प्रसारमाध्यमांमधून जी आली होती त्या स्वरूपामध्ये आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आणि याचं कारणही तसंच आहे. आता हे कथानक जसं जसं पुढे जाईल तसं तसं आपल्याला ह्या गोष्टी कळत जातील आणि याचं तात्पर्य काय हे देखील आपण तिथपर्यंत पोहोचूया. तर ही घटना आहे पुण्यामधली आणि पुण्यामधलं कोंढवा परिसरातली घटना आहे. याच्यामध्ये कुठल्याही व्यक्तीचं नाव नाही आहे, कारण जो व्यक्ती आहे ज्याच्यासोबत ही गोष्ट घडलेली आहे तो अल्पवयीन आहे आणि ही जी महिला आहे हिचंसुद्धा नाव आलेलं नाही आहे कुठेही. आता नाव सांगण्यामध्ये काही म्हणजे त्याच्यामध्ये काही असं मला हे वाटत नाही की आपण आपल्याला ह्याचं नाव सांगून मग कोणाचं तरी आपण वेगळ्या चुकीच्या मार्गाने आपण प्रमोशन करावं किंवा ह्या सगळ्या गोष्टी. तर सध्या तरी ही 28 वर्षीय महिला आणि हा 17 वर्षाचा एक मुलगा आहे. साधारणपणे 2 वर्षापासून म्हणजे ही जी महिला आहे ही महिला या मुलासोबत संबंधामध्ये आहे आणि हा मुलगा कंटिन्युअसली म्हणजे यांचं एक वेगळ्या प्रकारचं नातं तयार झालेलं आहे, संबंध आहेत. आणि हा मुलगा अल्पवयीन अतिशय 17 वर्षाचा मुलगा म्हणजे नुकतंच ओठावर मिसरूड फुटलेला आहे आणि ही 28 वर्षाची स्त्री जिला या सगळ्या गोष्टी माहिती आहेत आणि म्हणजे बऱ्याचशा गोष्टी आता सगळ्या गोष्टी उघडपणे सांगण्याची इच्छा नाही. लहान मुलांसोबत शरीर संबंधांच्या बाबतीमध्ये खुलेपणाने बोलण्याची पद्धत नाही आहे, प्रघात नाही आहे. काही ठिकाणी शाळांमधून या स्वरूपाचं शिक्षण सुरू झालं आहे, पण जे घरामध्ये ज्या गोष्टी आपण म्हणजे जुजबी स्वरूपामध्ये का होईना या गोष्टीची माहिती मुलांना दिली गेली पाहिजे. कारण जसं जसं मुलं मोठी होत आहेत, जसं जसं मुलं वाढत आहेत, तसं तसं त्यांच्या मनामध्ये या विषयीचे प्रश्न तयार होतात आणि या प्रश्नाचं उत्तर कुठे ना कुठेतरी शोधण्याचा प्रयत्न होतो. मग ते मोबाईलच्या माध्यमातून असेल, मित्रांशी केलेले अचकट पाचकट विनोद असतील किंवा जे काही असेल ते, परंतु याचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न हा होतोच होतो. आणि जर का अशा नकळत्या वयामध्ये म्हणजे 16-17 वर्षाच्या वयामध्ये मग मुलं असतील मुली असतील याचं पूर्ण ज्ञान नसल्यामुळे मग अशा प्रकारच्या आमिषाला, इशाऱ्यांना बळी पडू शकतात. तर ही जी 28 वर्षीय महिला ही या मुलाला आपल्या याच्यामध्ये म्हणजे आपल्या कोशामध्ये घेते आणि तिच्या बोलण्याला बोलून, तिच्या शरीराला बोलून मग हा जो मुलगा आहे हा मुलगा तिच्याशी तिच्या अधिक जवळ जातो आहे आणि जवळ जाऊन मग शेवटी हे वय तारुण्याचं वय 17-18 वय हे म्हणजे स्वतःवर नियंत्रण नसण्याचं वय आहे. ऐन तारुण्यात पदार्पण केलेला हा मुलगा आहे आणि त्या ही 28 वर्षाची महिला यांचं हे एकत्र येत आहेत आणि एकत्र आल्यानंतर जे घडतंय ते घडून गेलं, पण ही जी महिला आहे हिने मागच्या साधारणपणे 1-1.5 वर्षामध्ये 2 ते 3 वेळेला यांच्या ज्या संबंधांचं शूटिंग तिच्या मोबाईलमध्ये केलेलं होतं आणि शूटिंग करून मग ही जी गोष्ट आहे ही या मुलाला कळलेली आहे आणि हे बघितलेलं आहे की ह्या स्त्रीच्या मोबाईलमध्ये ह्या सगळ्या संबंधांचा शूटिंग आहे आणि याचा आपल्याला पुढे धोका होऊ शकतो. मग त्याच्यानंतर मग त्यांना पोलिसांची आठवण आलेली आहे आणि मग police station ला याचा गुन्हा नोंद झाला आहे. आता ह्याच्यामध्ये अनेक धोके आहेत की याच्यामधून अजूनही काही घटना वेगळ्या प्रकारे घडू शकतात. तर तरुणांनी म्हणजे अगदी 15, 16, 17, 18 वर्षाची जी ही मुलं आहेत, नकळत्या वयातली मुलं, यांनी अतिशय सावध भूमिका घेतली पाहिजे, सावधपणे वागलं पाहिजे की यांचं जे वय आहे हे वय करिअर करण्याचं वय, ऐन 10वी 12वी उलटून गेलेली मुलं यांचं स्वतःचं भविष्य उज्ज्वल करण्याचं वय असतं. तर या वयामध्ये यांनी हे असे नसते उपद्व्याप करू नयेत. मोबाईल हातात आहेत, वेगवेगळ्या प्रकारचं ज्ञान क्षणाक्षणाला हवेमध्ये आहे, ते हवेतलं ज्ञान तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय. आता हे ज्ञान म्हणतोय मी, ज्ञान हे सगळ्या प्रकारचं उपलब्ध असतं. तर काही ज्ञान चांगलं आहे आणि बरंचसं ज्ञान वाईट आहे. आज इंस्टाग्राम असेल किंवा कुठल्याही तत्सम साईटवरती अनेक गोष्टी आपल्याला जसं तुम्ही सर्च कराल तसं ह्या गोष्टी तुम्हाला समोर येतात आणि पूर्वीच्या काळी ह्या गोष्टी नव्हत्या, त्याच्यामुळे मग ह्या गोष्टी त्यांना तेवढा प्रभाव कुठल्या गोष्टींचा मनावर नव्हता. पण यासुद्धा गोष्टी कारणीभूत आहेत की माणसाच्या मनामध्ये याचा ट्रिगर तयार करण्यासाठी, आणि हे या गोष्टी तर आपण थांबवू शकत नाही आहे. तर आता आपल्याला खूप गांभीर्याने विचार करण्याची गरज आहे, कारण तरुणपणामध्ये जर का या गोष्टी घडत असतील तर याच्यासारखं वाईट कुठलंच नाही आहे. आता ह्या घटनेवरून आपल्याला हे शिकायचं आहे की आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये लहान मुलं आहेत, त्याच्याचबरोबर न कळत्या वयातली मुलं आहेत, अल्पवयीन आहेत आणि अज्ञान आहेत. अज्ञान याच्यासाठीच म्हणतो की यांना कुठल्याही बाबतीत म्हणजे शाळेमध्ये अकॅडमिक्समध्ये ही मुलं जरी हुशार असली तरी या बाबतीमध्ये यांचं ज्ञान हे अपूर्ण आहे आणि अपूर्ण ज्ञानापोटी मग ही मुलं या मार्गाला जातात, वाईट मार्गाला जातात आणि यांना कोणीतरी आपल्या जाळ्यामध्ये ओढतंय, जेणेकरून मग ही मुलांचा जो पुढचा प्रवास आहे हा पूर्णपणे बिघडणार आहे आणि एक वाईट वळण लागणार आहे. तर वेळीच सावध झालं पाहिजे. आता हा खरा व्हिडिओ बनवण्याचा मागचा उद्देश हाच आहे की कमीत कमी पालकांनी सजग व्हावं. प्रत्येकाच्या घरामध्ये मुलं आहेत, लहान मुलं आहेत, तर प्रत्येकाने या बाबतीत सजग व्हावं आणि ही जी अशा ज्या घटना आहेत त्या घटना आपल्या बाबतीत घडू नयेत, कोणाच्याच बाबतीत घडू नयेत, यासाठी याची पुरेपूर काळजी घ्यावी.
तर नक्की कमेंट करा, कारण हे कथानक नव्हतं, ही एक घटना होती, माध्यमांमधली घटना, प्रसारमाध्यमांवरून जसं आलं होतं ते मांडण्याचा प्रयत्न केला. सांगण्याचा उद्देश एवढाच होता की याच्यामागे आपण सावध झालं पाहिजे, जेणेकरून आपण आपल्या मुलांचं आपण याच्यापासून संरक्षण करू शकू. तर आपल्याला हे सगळं कसं वाटलं, ही मांडणी कशी वाटली किंवा ही माहिती तुम्हाला कशी वाटली, ही माहिती माहितीपर्यंतच न राहू देता आपण याचा अवलंब करावा, म्हणजे याच्यातून काहीतरी शिकावं. तर भेटूया पुन्हा एकदा 9 वाजता बरोबर नवीन crime स्टोरीमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.